गाईस, तुम्ही कसे? मला आशा गाईस तुम्ही जर चांगले आहे. तुमच्या न्यू ब्लॉगिंग स्वागत आहे. तर गाईस, आज गाईस चालले गाईस आत्याच्या घरी. त्यानिमित्त गाईस आज मी ब्लॉग शूट करत चालले गाईस. जाईल झाली गाईस माझी मस्त तयारी. आता गाईस जाऊया. तर गाईस वाटतं पुढे. आता गाईस आपण गाईस आता असल्या गाईस आपल्या गाडीत. आता गाईस मी झालो मस्त रेडी आत्याच्या घरी जाण्यासाठी. तुम्ही लास्टपर्यंत गाईस नक्कीच ब्लॉग बघा, पुढे काय काय होते लास्टपर्यंत नक्कीच बघा, इतकंच बोली. तर चला असं वाटतं पुढे. हा आता गाईस जस्ट गाईस आता गाईस निघलो गाईस आपण घराच्या बाहेरच. थोडा वेळेस आपण रस्ता थोडा केला पार आणि गाईस इकडे पावसाने किती गाईस कालोख केलं बघा एकदा. आता वाजलेत साडेतीन वाजलेत बघू शकता. आणि गाईस पावसाने बोललो गाईस भरपूर गाईस कालोख केलेला आहे. आता गाईज मी तर गाईस आता चढलो गाईस हवेवर. आता हवेवरून गाईस आता आपण आत्ताच्या घरी जायचं आहे. इथे ढग बघायच किती गाईस कालोख केले, म्हणजे ढग एकदम पुरे गाईस काले काले झाले. इतकं गाईस पावसाने कालोख केला. आता सा साडेतीन वाजलेत. आता हा गाईस संध्याकाळचं पाच सहा पण गाईस आता वाजले गाईस साडेतीन वाजले. हा गाईस किती गाईस कालोख पडले. तर चला वाटतं पुढे. हा आता गाईस बघता बघता गाईस पाऊस गाईस किती जोरात आले गाईस पाऊस. अजून तर गाईस आपण आत्ताच्या घरी काही पोचलो नाही गाईस. पावसाने गाईस कितीतरी गाईस कालोख केला. आता वाजलेत पावणे चार वाजलेत आणि गाईस पावसाने भरपूर गाईस जोरात गाईस पाऊस आले अचानक गाईस. इतका जोरात मला वाटलं नव्हतं गाईस पाऊस इतका जोरात येऊ शकता. तर चला असं वाटतं पुढे.
हा तर गाईस आता गाईस फायनल आपण बसले आत्याच्या घरी. आता वाजले चारच झाले आहेत, नऊ मिनटं आहेत. आणि गाईस आत्याने दिलेलं आपलं चिकन आणि भाकर दिलं खाय खायला. आत्याला ते जेवच आता जेवण म्हणून जेवायला बसलो गाईस. इतक्या लेट कधी मी जास्त जेवत नाही, तर लवकरच जेवतो. तर चला असं वाटतं पुढे. आता गाईस आता आपण जाऊ आपल्या आत्याच्या जुन्या घरी जाऊया. चला असं वाटतं पुढे. हा तर गाईस आपण गाईस आपल्या आत्याच्या घरी गाईस पोचलेले आता. आता गाईस माझ्या गाईस मागं गाईस म्हणजे चाली केल्या नशा तर सहा होणार तर या धरून दोन्ही. आता तुम्ही गाईस ती शूटिंग बघा आपली चालींची. चला तर गाईस बघू शकता ही काही चाल आहे अशी, टॉयलेट आहे. मग ही चाल आहे अशी किचन. थोडा लाईट नाही इथे वाटतं लागू. थांबा बघा बघा एक नंबर गाईस आहे चाल. चला असं वाटतं पुढे. गाईस तुम्ही बघितलीच गाईस कशी चाल आहे. हे चाल आहे तिथं सहा चालेल टोटल. हा वाटतं सांग काय माहिती नाही किती आहे, मी मोजलं नाही, वाटतं ना सांग जाऊ द्या. आता आता घर तर काही काम नाही चालू केलं घराचा, पहिला ही चाल्या बांधल्या आहेत. तर चला गाईस तुम्ही वाटतं पुढे. तुम्ही बघू शकता काय अशा काही तिकडे काही केल्या चाली म्हणजे इकडे वाटतं या पाच आणणार ती एक ती रातची मग बोलली ते काही एकदाच मोठे होणार वाटतं. इथे सामनेसुद्धा आहेत, चालीसुद्धा होणार आहेत. अजून यांचीच किती वाटतं सामने एक दोन बांधाचे आहेत वाटतं असं वाटते मला. दीदी कोण बोलत होती. हा तर गाईस अजून म्हणजे गाईस काय घराचं गाईस काय काम नाही चालू केला तो पण गाईस एक दोन महिन्यात गाईस कंप्लीट होईल. इथे काही दोन घरं होणार आहेत. तुम्ही पुढच्या ब्लॉगमध्ये आपण तेव्हा येऊ तेव्हा आपण नक्कीच शूट करू. घर कसं होईल तुम्हाला दाखवीनच गाईस. फक्त इकडे टाकले म्हणजे विटा विटा टाकले, अजून काही काम नाही चालू केलं. चला असं वाटतं पुढे. हा तर गाईस आता गाईस आपण झालो गाईस आपल्या घरी. आता निघा निघालो गाईस आपण आपल्या घरी जाण्यासाठी. आता रस्त्यातच आहे गाईस, थोड्याच वेळात आपण पोचू. आता गाईस थोडा गाईस पावसाने डबल आहे गाईस, काळोख सुद्धा केलेला आहे बघू शकता. तर चला गाईस वाटतं पुढे.
आता गाईज पावसाने गाईज बोलून फायदाच नाही गाईज, भरपूर गाईज पावसाने गाईज केलेलं आहे कालोख थोडासा गाईज. मला वाटते पहिला आम्ही यायचे पहिला म्हणजे थोडा ठेम ठेम पाऊस वाटतं येऊन गेलेला आहे. तर गाईज पावसाने भरपूर गाईज कालोख केले आहे, तुम्ही बघू शकता मस्त एकदम म्हणजे ढग भरपूर गाईज काले आलेत आणि मोसम एकच नंबर. आता गाईज आता वाजल्यात गाईज संध्याकाळचे सहा वाजलेत आणि गाईज तरी गाईज पावसाने बघू शकता गाईज किती तरी गाईज कालोख केलेला आहे, भरपूर गाईज कालोख केलेला आहे बघू शकता. आता बोलून पाहिजे नंतर गाईज बघू गाईज पाऊस येते का. तर चला असं वाटतो पुढे. आता गाईज वाजल्यात गाईज सात वाजून झालेत चाळीस मिनिटं आहेत आणि गाईज आपला ब्लॉग जे एंड होत आहे. तुम्हाला गाईज आवडला चॅनल लाईक चॅनल सबस्क्राईब सुद्धा करून जा. असेच गाईज आपले न्यू न्यू ब्लॉग येतील तुम तुमच्यापर्यंत गाईज मी पोचवत राहीन. कोण प्लीज गाईज चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा लागा. कोण नवीन असेल तर प्लीज गाईज चॅनल सबस्क्राईब आणि लाईक सुद्धा करून जा. Bye bye.